नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 2025 संपलेला आहे आणि आता 2026 इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर आपण नवीन कॅलेंडर सगळेजणच आणतो. नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला योग्य दिशेलाच लावायचे आहे. घरामध्ये आपण कॅलेंडर आणतो आणि कॅलेंडर हे आपल्या जीवनाचा खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे हे कॅलेंडर आपल्या घरातील योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे. कॅलेंडर जर तुम्ही अयोग्य चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि मग परिणामी घरामध्ये अडचणी, संकट, दुःख जे आहे ते यायला लागतात. म्हणून आपल्याला येणारे वर्ष जे आहे ते अगदी सुखाचं, आनंदाचं जावो यासाठी प्रत्येकजण देवाकडे प्रार्थना करतात. त्यासाठी आपल्याला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावायचं आहे. कॅलेंडर कुठल्याही दिशेला लावावं, कुठल्या दिशेला लावू नये, त्यामुळे आयुष्यावर काय परिणाम होतात, त्याचसोबत कॅलेंडर जे आहे ते नियमानुसार कसं घेतलं गेलं पाहिजे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. वास्तुशास्त्र आपल्याला बरंच गोष्टी सांगते. आपल्यापैकी अनेक जण बऱ्याच ठिकाणी वास्तुशास्त्र पाळतात. म्हणजे आपले घर असेल, व्यवसायाचे ठिकाण असेल, ऑफिस असेल किंवा अशी बरीच ठिकाणी की ज्या ठिकाणी ते वास्तुशास्त्रानुसार ठरवतात. कोणत्याही ठिकाणी आपल्याला जर कॅलेंडर लावायचं असेल तर असं म्हटलं जातं, प्रत्येक वस्तूची एक जागा असावी, त्या जागेवर ती वस्तू आपण ठेवली पाहिजे, जेणेकरून ती शोधायला किंवा मग त्या गोष्ट आपण कुठे ठेवली आहे हे आठवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. प्रथम तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार दिनदर्शिकेचे काय महत्त्व आहे किंवा ती कुठे लावली पाहिजे याबद्दलची माहिती थोडक्यात सांगते. ज्योतिषशास्त्रानुसार योग्य दिशेला योग्य दिनदर्शिका लावली तर आपल्याला घरामध्ये प्रगती होते. वस्तूनुसार जुने कॅलेंडर काढले पाहिजे, त्या ठिकाणी नवीन वर्षाची नवीन दिनदर्शिका ज्याला आपण कॅलेंडर म्हणतो तर ते लावले पाहिजे. नवीन वर्ष सुरू होते तेव्हा लगेच जुन्या वर्षाची दिनदर्शिका आपण काढून टाकली पाहिजे. ज्या ठिकाणी आपण वर्षभर कॅलेंडर लावतो त्याच ठिकाणी लावले पाहिजे. भले आपण काही सण वार बघण्यासाठी, तिथी बघण्यासाठी किंवा कोणत्याही कामासाठी कॅलेंडरचा त्या जागेवरून काढतो, घेतो, पण पुन्हा लावताना त्याच ठिकाणी ते लावले गेले पाहिजे, जेणेकरून जुन्या वर्षापेक्षा नवीन वर्षामध्ये ज्या काही संधी आपल्याला प्राप्त होतात, शुभ संधी आपण ज्याला म्हणू शकतो, तर ते काळाचे संकेत म्हणून या दिनदर्शिकामध्ये दिलेले असतात. इंटरनेटचा जमाना आहे तरी पण आपल्या घरात एक तरी कॅलेंडर असायलाच हवं. कॅलेंडर घरात असणं हे शुभ मानले जातं, कारण आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवर डिपेंड असते. म्हणून येणारा काळ हा चांगला घालवण्यासाठी आपल्याला कॅलेंडर योग्य दिशेला बसवायचा आहे. वास्तुशास्त्राचे नियम 100% जरी नाही जमले तरी पण महत्त्वाच्या टिप्स पाळल्या पाहिजेत. आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला कॅलेंडर लावले तर ते अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनाची वाढ होते, आपल्याला नवीन कामामध्ये यश मिळते, संधी प्राप्त होतात. पूर्व दिशा जर अगदी शुभ मानलेली आहे. सूर्यदेव जिथून उगवतात ती दिशा कॅलेंडर घेताना पण काही नियम आहेत. सुरुवातीच्या पहिल्या पानावर सूर्याची प्रतिमा असायला हवी. आपण दुकानाच्या ठिकाणी जे काही काम करता त्यामध्ये नफा वाढण्याची शक्यता असते. तुम्ही कॅलेंडर पूर्व भिंतीला लावले त्याचे तोंड पश्चिम दिशेला होईल. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये फार वाढ व्हावी असेल तर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी कॅलेंडर लावणार असाल तर ते पूर्व भिंतीला लावा आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर घरात वातावरण चांगलं राहावं, घरातील सदस्यामध्ये एकमेकांशी एकजुटीने राहावं, गुण्यागोविंदाने नांदावं यासाठी हा प्रयोग करून बघा. तसेच पैसा आहे तो टिकून राहतो, पैसा खर्च होत नाही, आजारपण येत नाही, लक्ष्मी स्थिर राहते. आता आपण दक्षिण दिशेबद्दल बोलूया. तुम्हाला कॅलेंडर दक्षिण भिंतीला लावता येणार नाही. भलेही आपण कॅलेंडर दक्षिण भिंतीला लावले आणि त्याचे जे मुख आहे ते उत्तर दिशेला जाईल, तरी पण आपल्याला तसं करायचं नाहीये. दक्षिण भिंतीला कॅलेंडर लावल्याने पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये अडथळे येऊ शकतात. घरातील मुख्य व्यक्ती जिच्यामुळे आपलं घर चालतं अशा व्यक्तीला आजारपण सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे दक्षिण दिशेला कॅलेंडर लावण्याची चूक करू नका. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण भिंतीला कॅलेंडर लावू नका. ती दिशा यमाची असते, मृत्यूची दिशा असते आणि या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे नकारात्मक अशुभ घटना घडत असतात. कॅलेंडरमध्ये आपण शुभ गोष्टी पाहत असतो, त्यामुळे दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नये. यानंतर उत्तर दिशा ही श्रीमंतीचा देव कुबेर यांची दिशा आहे. तर तुम्हाला कॅलेंडर लावायचे असेल तर ते तुम्ही उत्तर भिंतीला लावू शकता. भलेही कॅलेंडरचे तोंड दक्षिण दिशेला झाले तरीसुद्धा चालेल. हिरवा रंग, धबधबा किंवा लग्नाचा फोटो असलेल्या चित्राचे कॅलेंडर उत्तर भिंतीवर तुम्ही लावले तर तुम्हाला भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. हे उपाय तुम्ही उत्तर दिशेच्या बाबतीत नक्की करून बघा. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या असतात आणि वास्तुशास्त्रानुसार आपण थोडंफार ते पाळायला पण हव्यात. व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती करायची असेल, जास्तीत जास्त नफा काढायचा असेल, आपला लॉस होऊ नये, उद्योगधंदा तुमचा बिझनेस काही असो व्यवस्थित सुरळीत चालावं यासाठी तुम्ही घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. हे जे नियम सांगते हे तुमचं शॉप असेल, दुकान असेल, काही बिझनेस असेल, छोटी मोठी कंपनी असेल तिथे सुद्धा हे नियम तुम्ही पाळले पाहिजे. यानंतर उत्तर भिंतीवर जर तुम्ही कॅलेंडर लावले, नोकरीसंबंधी, शिक्षणासंबंधी समस्या आहेत त्या येत नाहीत, प्रगतीमध्ये अडथळे येत नाहीत, दुःख येत नाही. आपल्याला एखाद्या वेळेस उपदिशाचा वापर करायचा असेल तर त्यामध्ये जी शुभ उपदिशा कोणती आहे तर ती ईशान्य ही उपदिशा अतिशय शुभ आहे. उत्तर आणि पूर्व यातून जी दिशा येते ती असते ईशान्य. देवी देवतांचे, सूर्याचे फोटो असणारे कॅलेंडर आपल्याला खरेदी करायचे आहे. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न पडेल की पश्चिम दिशेला पूर्व दिशेला कॅलेंडर लावणे म्हणजे नक्की पूर्व भिंतीला कॅलेंडर लावायचे की पश्चिम भिंतीला लावायचे? तर ते पान पूर्व दिशेला दिसेल तर पश्चिम भिंतीला तुम्हाला हे कॅलेंडर लावायचे आहे, जेणेकरून सूर्य उगवतो त्या दिशेला कॅलेंडरचे तोंड राहील. पण काही कारणास्तव तुम्हाला पूर्व दिशेला कॅलेंडर लावायला जमले नाही, अशा वेळी तुम्ही काय करू शकता? ज्योतिषशास्त्र आपल्याला काय सांगते? पश्चिमेकडे ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत असल्याचं मानलं जातं. सकारात्मक ऊर्जा मिळत असते. भलेही ती सूर्य मावळण्याच्या दिशा असली तरी पण बऱ्याच गोष्टी ज्या आहेत सकारात्मक गोष्टी आपल्याला पश्चिम दिशेकडून मिळत असतात. कॅलेंडर कुठे लावू नये? मुख्य दरवाजाच्या वरती किंवा दरवाजा मागे, अगदी दरवाजाला लागून असं कॅलेंडर लावायचं नाही. तसेच मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला कॅलेंडर लटकवू नका. कॅलेंडरवर त्याचा परिणाम होतो आणि मग परिणामी आपल्यावर परिणाम होतो. दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावायचं नाही आणि आठवणीने महिना बदलले तर लगेच तुम्हाला त्या महिन्याचे पानसुद्धा बदलायचे आहे. त्यानंतर लक्षात ठेवण्याची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुमची दिनदर्शिका कालबाह्य होते तेव्हा ती तुमच्या भिंतीवरून तुम्हाला लगेच ती काढून टाकायची आहे आणि त्या जागी नवीन दिनदर्शिका लावायची आहे.
जुने कॅलेंडर कधीही जाळायचं नाही. अशा गोष्टी करण्यापेक्षा कव्हर म्हणून त्या कॅलेंडरचा चांगला वापर होऊ शकतो. देवी देवतांचे वगैरे फोटो असेल तर ठीक, पण काहीतरी भांडण, बुडते जहाज, नकारात्मक चित्र, म्हणजे त्या चित्राकडे बघितल्यावर काहीतरी निगेटिव्हिटी दाखवते, रडके, उदास, नाराज असलेले असे कॅलेंडर घरामध्ये ठेवू नका. कारण बरेचसे असे वेगवेगळे आपण बघत असतो. काहीतरी तुम्ही छान पेंटिंग वगैरे असेल त्याचे ठेवा, काहीतरी नेचरचे, सूर्य उगवतोय, समुद्रकिनारा छान, निसर्गाचे तुम्ही ठेवू शकता, पण असे निगेटिव्हिटी दर्शवणारे कॅलेंडर जे आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवू नका. धबधबा, वाहती नदी हे पण शुभ मानलं जातं. कोणी कोणी आपले लग्नाचे फोटो वगैरे त्याचंसुद्धा कॅलेंडर करून घरात आणतात आणि लावतात. निगेटिव्हिटी देणारे कॅलेंडर जर तुम्ही घरात लावले तर त्याचा परिणाम आपल्या जीवनावर पण होऊ शकतो. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला काळजी घ्यायची आहे. कॅलेंडरबद्दलची अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमच्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.